कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयास गायत्री परिवार ट्रस्टच्या सदस्यांनी नुकतीच सदिच्छा भेट दिली. यावेळी कर्मवीर पतसंस्थेच्या आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट सांगली या दोन्ही संस्थांच्या कार्यांची माहिती त्यांना देण्यात आली. गायत्री परिवाराची माहिती देताना श्री मनोहर सारडा म्हणाले की, गेले पंचवीस वर्ष गायत्री परिवार गोशाळा चालवित, त्यासाठी तसेच अन्य कार्यासाठी एक प्रशस्त इमारत बांधण्याचा त्यांचा संकल्प असल्याचं त्यांनी कर्मवीर संस्थेच्या संचालक मंडळास बोलून दाखवलं. या दोनही संस्था समाजासाठी चांगलं योगदान देत आहेत. कर्मवीर संस्थेचे आर्थिक क्षेत्रातील तर कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा क्षेत्रासाठी भरीव योगदान असल्याची भावना गायत्री परिवार ट्रस्टच्या सदस्यांनी बोलून दाखवली. यावेळी गायत्री परिवाराच्या कार्यास कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने एक लाखाच्या निधीचा चेक गायत्री परिवाराच्या सदस्यांकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी कर्मवीर संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब पाटील, कर्मवीरचे अध्यक्ष श्री के के चौगुले यांच्या हस्ते या निधीचा चेक प्रदान करण्यात आला. यावेळी गायत्री परिवाराच्या वतीने रावसाहेब पाटील यांचा सत्कार करण्यात आला. गायत्री परिवाराचा सदस्य उद्योजक श्री मनोहर सारडा, निवृत्त बँक अधिकारी श्री आर बी पाटील, तेली समाज प्रदेश अध्यक्ष श्री विजय सपकाळ, श्री प्रमोद लाड, श्री सावकार शिरोळे, कापड व्यापारी श्री बापालाल सारडा व श्री गोपाल सारडा हे उपस्थित होते. त्यांचा सत्कार करण्यात आला. कर्मवीर संस्थेच्या वतीने व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा साकळे, संचालक advocate S P Magdum, doctor Ramesh Vasantrao, Shri Vasantrao Dhalapanna Navale, doctor S B Patil, doctor Chetan Appasaheb Patil, संचालिका श्रीमती भारतीय आप्पासाहेब चोपडे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र अनंत खाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम हे उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.